श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे मराठी शिवपुराण वास्तू टिप्स या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने म्हणजेच भोलेनाथाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपण आज आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या आयुष्यात अशा खूप अडचणी असतात, म्हणजेच आपल्या व्यवसायात, व्यापारात खूप अडचणी येतात. आपण खूप कष्ट करतो पण आपल्याला ते पाहिजे तितकं फळ मिळत नाही. आपल्याकडे भरपूर कष्ट असतं पण पाहिजे तितकं आपल्याला फळ मिळत नाही. त्याच्यासाठी आज आपण शिवपुराणातील असे काही उपाय पाहणार आहोत की ते आपण मनापासून करायचे आहेत. प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते, म्हणजेच महिन्यातल्या प्रत्येक एकादशीनंतर शिवरात्र येते. त्या शिवरात्रीला एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक धोत्र्याचे फळ, एक सफेद फूल, कुठलंही चालेल, धोत्र्याचं असेल चालेल, नसेल दुसरं कुठलंही पांढरे फूल, एक तांदळाचा दाणा म्हणजे एक अखंड तांदूळ, तो तुटलेला नसावा. सगळं हातात घेऊन तुम्हाला असं वाटत असेल की माझे सगळे मार्ग बंद पडलेले आहेत, म्हणजे जे काही काम तुम्ही करायला जातं ते काम होतच नाही, खूप दिवस लागतात किंवा खूप प्रयत्न करता तरीही तुमचे ते काम होत नसतं, देव आपलं ऐकत नाही असं वाटतं असे तर ज्या दिवशी तुमच्याकडे ह्या सगळ्या वस्तू असतील, कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीच्या दिवशी त्रिपुरारी हे देवादिदेव महादेवांचे एक नाव आहे. या नावाचे स्मरण म्हणजेच त्रिपुरारी महादेव या नावाचे स्मरण करून भगवान शिवाच्या शिवलिंगावर आपण समर्पित केले तर हे निश्चित आहे की आपलं मार्ग आपोआप मोकळे होतात आणि आपण जे केलेलं काम आहे ते आपले सफल होतं, प्रत्येक कामात फळ मिळतं. असेही म्हणतात, जो व्यक्ती शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात दिवा लावतो किंवा मग आपल्या दारात जे बेलाचे झाड असते त्या झाडाखाली दिवा लावला जातो, तेव्हा असे म्हणतात की शिवपुराणात की माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात नांदते. हाही खूप प्रभावशाली उपाय आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक उपाय करताना मनापासून करायचा आहे आणि देवाचे नामस्मरण अखंड कायम तोंडात ठेवायचे आहे. आपली एखादे असे विशेष काम असेल म्हणजेच खूप महत्त्वाचे काम असेल तर मासिक म्हणजे महिन्यातील शिवरात्रीला 108 तांदळाचे दाणे शिवलिंगावरती अर्पण करा. नंतर चंदन लावावे. ते कसे लावायचे तर त्रिकुंडाने. त्रिकुंडाने लावताना अगोदर दोन बोटांनी म्हणजेच तर्जनी आणि मध्यम ह्या दोन बोटांनी आपल्याला रेषा वडायच्या आहेत. त्यानंतर मधल्या बोटाच्या बरोबरचे जे बोट आहे त्याने वडून त्याच्यावरती ओम लिहायचे आहे. याला त्रिकुंड म्हणतात. हे त्रिकुंड खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश आणि सामर्थ्य आणि बल देतं. प्रत्येक लिंगावरती आपल्याला त्रिकुंडानेच आपल्याला चंदन लावायचे आहे आणि आपल्या हातात 108 तांदळाचे दाणे घ्यावे. ते तांदळाचे दाणे घरातून मोजून न्यावे, आपल्या हातात घ्यावे. एक एक दाणा समर्पित करीत करीत आपल्याला देवाधिदेव महादेवाचे नामस्मरण करत ते तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहेत. एखाद्या वेळेस आपल्याला खूप असं वाटतं की आपलं जीवन खूप अडखळीस आलेलं आहे किंवा आपला व्यवसाय खूप मोडकळीस आलेला आहे किंवा शेती हा एक व्यवसाय आहे तो खूप आपल्या त्याच्यात प्रगती न होता आपल्या खूप ते अडखळीला किंवा खराब होत आहे, तर त्याच्यासाठी हा खूप प्रभावशाली उपाय आहे. तो तुम्हाला खूप मनापासून करायचा आहे. दर महिन्यात शिवरात्री येते त्या दिवशी आपल्या किंवा मग शिवरात्र येते त्या शिवरात्रीला आपल्याला एक शमीपत्र, 5 बेलपत्र, 7 तांदूळ, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. एक लोटा जल म्हणजे तांब्याच्या पात्रात एक लोटा भरलेला जल, हे सगळं साहित्य त्या जलामध्ये टाकायचे आहे आणि नंतर देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला ते जल श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करत करत ते जल अर्पण करायचे आहे. अर्पण करताना देवाधिदेव महादेवांना आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची. आपल्या घरात जे दुःख, दारिद्र्य, मोडकळीस आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्या इच्छा पूर्ण करतात. ही कामना ही खूप तेवढीच प्रभावी आणि महत्त्वाची आहे. प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते म्हणजेच प्रदोषही येतो. त्या महिन्यात म्हणजे त्या शिवरात्रीला कधी आपल्याला वेळ मिळाला तर आपली एखादी कामना असेल, एक कामना करून भगवान शिवाच्या शिवलिंगाचे आणि जलाधारीचे सायंकाळच्या वेळी प्रदोष काळात शिवरात्रीच्या दिवशी जे सफेद फुलं असतात त्या फुलांच्या पाकळ्यांचा भगवान शिवांना शृंगार करायचा आहे. म्हणजेच तो शृंगार करायला प्रत्येक महिन्यातल्या शिवरात्रीला प्रारंभ करायचा आहे. ज्या मंदिरात कोणीही जात नाही त्या मंदिरात जाऊन भगवान शिवाचा शृंगार करावा. कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने शृंगार करावा. पुढच्या महिन्यातील शिवरात्री येईपर्यंत तुम्हाला कळेल की सफेद फुलाच्या पाकळ्यांनी शृंगार केल्याचा लाभ आपल्याला किती मिळालेला आहे आणि आपल्या आयुष्यात किती फायदे झालेले आहेत. तसेच प्रत्येक महिन्यातील शिवरात्रीला आपल्याला मंदिरात जाऊन 2 बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. ते कुठे कुठे तर एक शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे, म्हणजे आपल्या शिवलिंगावरती भगवान शिवाची पूर्ण फॅमिली म्हणजे पूर्ण परिवार वसलेला आहे. त्यावरती आपल्याला शिवलिंगावरती जो कटडी असते त्याच्यावरती एक बेलपत्र अर्पण करायचे आहे. आणि दुसरे जिथून पाणी म्हणजे देवाधिदेव महादेवाची मुलगी हिच्या जे आहे तिथून खाली जे आहे तिथं पाणी वाहतं, तिथं एक बेलपत्र ठेवायचे आहे. असे केल्याने समर्पित करावे. शिवलिंगावर त्याचप्रमाणे त्याच कळशातील 5 वेळेस पाणी समर्पित करून बेलपत्र जिथून जलाधारीचे पाणी पडते त्या ठिकाणी समर्पित केलेलं असतं आपण ते पाणी आपण थोडंसं आचमन करायचे आहे, म्हणजेच प्यायचे आहे. याच्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व गोष्टी, ज्या वाईट गोष्टी आहेत, वाईट विचार आहेत किंवा डोक्यात जे फालतू विचार येतात, व्यसनाधीन असतात, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, व्यसन कमी होतं, वाईट गोष्टी कमी होतात. जे लोक कर्जबाजारी झालेले असतात, म्हणजेच ज्यांनी कर्ज घेतलेले आहे ते खूप कर्जात डुबलेले असतात, मग पैसे कोणालाही उधार दिलेले असतील तर ते वापस आपल्याला म्हणजे परत आपल्याला देत नसतील तर किंवा मग आपले कर्ज वाढतच जात असेल तर त्यासाठी हा एक खूप प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण शिवपुराणातील उपाय आहे. गेलेला पैसा वापस आणण्यासाठी ही एक आणि आपला पैसा वापस घेण्यासाठी हा उपाय. एक 5 बेलपत्र, 5 सफेद फूल आणि 5 हळदीत भिजलेले अक्षदांचे दाणे एकांकेश्वर महादेव किंवा मग एकांतामध्ये शिवलिंग नाही मिळाले तर प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते, आपल्याला एकांतामध्ये शिवलिंग मिळत नसेल तर आपण एखाद्या ठिकाणी एकांतामध्ये जाऊन मातीच्या शिवलिंगाचे निर्माण करायचे. 5 बेलपत्र, 5 सफेद पुष्प, 5 हळदीत बुडवलेले तांदूळ म्हणजेच दाणे भगवान शिवाला अभिषेक घालून पूजन केल्यानंतर समर्पित करावे. पहिले शिवलिंगावर हळदीचे तांदूळ समर्पित केले जाईल, नंतर सफेद फूल समर्पित करावे, त्यानंतर बेलपत्र समर्पित करावे. ह्या वस्तू एकसाथ नाही समर्पित केल्या जाणार. हळद, तांदूळ, बेलपत्र हे सगळं आपल्याला एक एक करून समर्पित करायचे आहे. बेलपत्र ही एक एक करूनच वाहिलेले जातील. ज्याच्याकडून आपल्याला धन घ्यायचे आहे ते तू आणून देत नाही आहेच, त्याचे स्मरण करून किती आहेत बाबाला प्रार्थना करून हळदीचे तांदूळ वाहिले जाईल, तेव्हाही सफेद फूल वाहिले जाईल आणि बेलपत्र वाहिले जाईल, तेव्हाही आपल्याला कर्ज आहे त्यासाठीही प्रार्थना करा. एक अक्षदा, एक फूल, एक बेलपत्र आपल्यासोबत बांधून आणावे. बाकीचे आपण एकांतेश्वर महादेवावर पूजा करत असाल तर तसेच राहू द्यावे आणि मातीचे शिवलिंग बनवलेलं असेल तर त्या शिवलिंगाचे थोड्या वेळानंतर विसर्जन करून घ्यावे आणि आपले एक एक बेलपत्र, तांदूळ आणि फूल घरी घेऊन यावे.